हॅलो फ्रेंड्स, सर्वात आधी मी तुमचं स्वागत करते माझे चॅनल प्रणाली बेताल ब्लॉगमध्ये. आज मी तुम्हाला एक अशी सिक्रेट ब्युटी टिप्स सांगणार आहे. या ब्युटी टिप्समध्ये घरच्याच वस्तूचा वापर करून मिनिटातच घरीच मिळवा ग्लोईंग चेहरा. या ब्युटी टिप्समध्ये ज्या वस्तूचा वापर करत आहे त्या वस्तू वापरताच मिनिटातच तुमचा चेहरा ग्लोईंग होणार. घरच्याच या वस्तूचा वापर करून तुम्ही पार्लर न जाता काही पैसे खर्च न करता घरच्याच या वस्तूने तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती ग्लो आणू शकता. हंड्रेड टक्के रामबाण उपाय आहे, एकदा नक्की ट्राय करा. खूपच खात्रीशीर उपाय आहे. एकदा हा उपाय कराल ना, लोक तुमच्याकडेच बघत राहणार. कोणत्याही लग्नामध्ये पार्टीमध्ये जाल तर लोकांची नजरे नाही हटणार तुमच्यावरून. जर तुम्हाला घरच्या घरीच आपला चेहरा ग्लोईंग व गोरा करायचा आहे तर या फेस पॅकचा वापर तुम्हाला करायला पाहिजे. हा फेस पॅक तयार करण्यासाठी सगळी वस्तू आपल्याला घरातच मिळून जाणार. तर हा फेस पॅक तयार करण्यासाठी आपल्याला एका कटोरीमध्ये मुलतानी माती आणि त्यामध्ये चंदन पावडर ॲड करायची आहे. खूप सोप्या पद्धतीने हा फेस पॅक बनवून तयार होणार आहे, तर काळजी करण्याची काहीच गरज नाही आहे. सगळ्याच मुलींना वाटते की मी सुंदर दिसली पाहिजे, माझा चेहरा ग्लोईंग दिसला पाहिजे, म्हणून आपण खूपदा बाजारात जाऊन हे पॅकेट आणून ठेवून देतो घरी, पण फेस पॅक तयार करण्यासाठी आपल्याकडे वेळच राहत नाही. या मुलतानी मातीपासूनच आपला हा फेस पॅक तयार होणार आहे. तर सर्वात आधी तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत आहात तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला जे पण माझी ब्युटी हेल्पच्या रिलेटेड व्हिडिओ राहणार त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळणार. सबस्क्राईब तर फुकट आहे, त्याला काहीच पैसे लागत नाही, तर टेन्शन घेण्याची काहीच गरज नाही आहे. आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपण आपल्या चेहऱ्याची काळजी घेण्यास विसरतो, पण तुम्हाला माहीत आहे का, आपल्या हेल्थसोबत आपल्या चेहऱ्याची सुद्धा काळजी घेणं तेवढंच गरजेचं आहे. आपण आपल्या चेहऱ्याची काळजी घेण्याकडे दुर्लक्ष करतो, त्यामुळे काही दिवसांनी आपल्या चेहऱ्याचा रंग बदलताना दिसू लागतो. चेहऱ्याचा रंग डार्क पडणे, त्यासोबतच आपण आपल्या चेहऱ्यावरचा नॅचरल ग्लोसुद्धा हरवून बसतो. बट don't worry friends, आता काळजी करण्याची काहीच गरज नाही आहे. या फेस पॅकचा वापर करून तुम्ही हरवलेला ग्लो मिनिटातच वापस आणू शकता. तर हा फेस पॅक बनवण्यासाठी मी इथे दोन चमच मुलतानी माती घेतलेली आहे, बघू शकता. तुम्ही तुमच्या व्यस्त जीवनामुळे स्वतःसाठीच टाईम नाही काढू शकत आहात, तर आजचा हा फेस पॅक तुमच्यासाठीच आहे. आजची ही व्हिडिओ तुमच्यासाठी खूप मदतगार होणार आहे. घरच्याच या वस्तू वापरून तुम्ही तुमचा चेहरा ब्राईट व ग्लोईंग करू शकता. या सगळ्या वस्तू मिळून तुमच्या चेहऱ्याला खूप सुंदर बनवणार आहे. जर तुमची स्किन ऑइली आहे, तुम्हाला तुमच्या स्किनला आतमधून क्लिअर करायचं आहे तर तुम्ही मुलतानी मातीचा वापर करू शकता. मुलतानी मातीच्या नंतर यामध्ये आपल्याला दुसरी वस्तू ॲड करायची आहे, चंदन पावडर. चंदन पावडर त्वचेच्या समस्या बरे करण्यासाठी जादूचाच घटक आहे.
चेहरा काळवंडला असेल तर चंदनाचा लेप चेहऱ्यावर लावल्याने त्वचेला थंडावा मिळतो. भाजलेल्या ठिकाणी किंवा चटका लागला असेल तर चंदन तुपामध्ये मिसळून लावल्याने जळलेले डागसुद्धा, चटकेसुद्धा बरे होतात. चंदन पावडर खूप फायदेशीर आहे आपल्या स्किनसाठी. तर एक चमच मी इथे चंदन पावडर ॲड केले आहे मुलतानी मातीमध्ये. चंदन पावडर आपल्या चेहऱ्यासाठी निसर्गाने दिलेले एक वरदानच आहे. तसेच तिसरी गोष्ट, यामध्ये गुलाबजल टाकून या सगळ्या वस्तू एकत्र करून एक पेस्ट तयार करायचा आहे. थोडंसं गुलाबजल आणखी ॲड करूया. ह्या पेस्ट बनवण्यासाठी आपल्याला फक्त गुलाबजलचाच वापर करायचा आहे. गुलाबजल आपल्या चेहऱ्याला हायड्रेट करून त्वचेला गोरे करण्यास मदत करते. तुम्ही यामध्ये मध पण टाकू शकता. या सगळ्या वस्तूला तोपर्यंत मिक्स करत राहायचे आहे जोपर्यंत एक स्मूथ पेस्ट तयार होत नाही. तर आपला इथे स्मूथ असा फेस पॅक तयार झालेला आहे. तर बघू शकता किती स्मूथ पेस्ट इथे तयार झालेला आहे. या फेस पॅकला चांगल्याने आपल्या चेहऱ्यावर लावायचा आहे. तर हा फेस पॅक चेहऱ्यावरती अप्लाय करण्याच्या आधी चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा फेस पॅक आपल्या चेहऱ्यावरती अप्लाय करायचा आहे. तर बघू शकता मी ज्या पद्धतीने लावत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला पण लावायचा आहे. ह्या फेस पॅकने खूप छान ग्लो येतो आपल्या चेहऱ्यावरती. चेहऱ्यावर मानेवर चांगल्याने लावायचे आहे. वीस मिनिटे आपल्याला चेहऱ्यावर तसेच राहू द्यायचे आहे. वीस मिनिटांनी चेहऱ्याला थंड पाण्याने चांगल्याने धुवायचे आहे. हा फेस पॅक वापरताच मिनिटातच तुमचा चेहरा ग्लोईंग होणार. घरच्याच या वस्तू वापरून तुम्ही पार्लर न जाता, काही पैसे खर्च न करता घरच्याच या वस्तूने तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती ग्लो आणू शकता. हंड्रेड टक्के रामबाण उपाय आहे, एकदा नक्की ट्राय करा. पूर्ण चेहऱ्यावर मानेवर लावून झाल्यानंतर चेहरा वीस मिनिटांनी धुवून घ्यायचा आहे. तुम्ही पण तसेच करा. हंड्रेड टक्के रामबाण उपाय आहे, एकदा नक्की ट्राय करा. जायच्या आधी एक लाईक नक्की करा. बाय.